मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही भिवपुरीमधलं लेह लडाख आहे की नाही सेम. मित्रांनो, हे आहे जगातील सर्वात पहिलं साईबाबा मंदिर. चला पाहूया. जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Sushant Tambe पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. कामानिमित्त चाललो भिवपुरी येथील रायगड हॉस्पिटलला. तर तिथे एक छोटंसं काम आहे आपलं आणि तिथूनच आपण भिवपुरीतलं प्रसिद्ध साईबाबा मंदिरही पाहायला जाणार आहोत मित्रांनो. आणि भिवपुरीला रायगड हॉस्पिटलच्या पाठीच एक खूप प्रसिद्ध असं डॅम आहे, डॅमही पाहायला जाऊया. खूप छान डॅम आहे, थोडंसं काम चालू आहे तिकडे, तरी पण बघूया आपण. सोलो ब्लॉग आहे आपला, किती मजा येते ते तुम्हाला तिकडे गेल्यावरतीच दाखवतो. मित्रांनो, थोडंसं पूर्ण पॅक झालो, हेल्मेटही घेतला आहे आणि आपण गॉगल लावून पूर्ण पॅक होऊन आपण निघणार आहोत, त्याशिवाय निघू नका. चला मित्रांनो, आता बदलापूर क्रॉस केलेला आहे आपण आणि वांगणीमध्ये पोचलेलो आहोत. थोडंसं ऊन वाढत चाललेलं आहे. जस्ट आपण वांगणीचा छत्रपती शिवाजी महाराज चौक क्रॉस करत आहोत. सोलो राईडला पण वेगळीच मजा आहे. आता आपण शेलूच्या रस्त्याला लागलेलो आहोत. खूप वेगळीच मजा येते गाडी चालवायला पण, आणि कडक ऊन असेल तर अजून मजा येते. असं वाटतं कधी आपण लवकर डेस्टिनेशनवर पोचत आहोत. तर चला पुढे जाऊया. रस्ता पण खाडबुडी खाडबुडी आहे. मित्रांनो, तुम्ही बाजूला पाहू शकता वंदे भारत ट्रेन आपल्याला क्रॉस होत आहे. वाह, सुपर्ब. अशा प्रकारे वंदे भारतही आपल्याला क्रॉस झालेले आहे आणि आपण निघूया पुढे आता हळूहळू. जास्त पण गाडी मी पळवत नाही आहे, हळूहळूच चाललो आहे, कारण जास्त पण स्पीडने जाणं खूप कठीण आहे. रस्ता थोडासा इथे कसे पण गाड्या चालवतात वेडेवाकडे, कोण कधी कुठून घुसतं काय सांगता नाहीत. त्यात मी एका हाताने गाडी चालवतो आणि शूटिंगही करत आहे. आता आपण शेलूमध्ये पोचलेलो आहोत. शेलूचं स्टेशन बाजूलाच आहे इथे. चला आता पुढे नेरळ लागेल, नेरळवरनं मग डायरेक्ट भिवपुरी. मित्रांनो, शेलू शहरामध्ये प्रवेश केला तर समजून जायचं आपण रायगडमध्ये आलेलो आहोत. आता आपण welcome to Raigad, Raigad जिल्ह्यामध्ये आपण प्रवेश केलेला आहे आणि आपण नेरळमध्ये पोचलेलो आहोत. आता नेरळमध्ये पण थोडेसे आबडधोबड रस्ते आहेत. इथेही या साईडला पण कोण पण कशी पण गाडी चालवतं, कोण कधी मधून येईल काय सांगता नाहीत. त्यामुळे तुम्ही तुमच्या लेनमध्येच राहा, लेन सोडू नका मित्रांनो, कारण इथे माथेरानला जाणाऱ्या पण गाड्या असतात. ते इकोवाले तर बापरे एकदम डेंजर चालवतात गाड्या. मित्रांनो, आता माथेरानच्या दिशेने जाणारा आपण पहिला गेट क्रॉस करत आहोत. आता माझ्या बाजूला तुम्ही पाहाल तोच माथेरानला जाणारा मुख्य प्रवेशद्वार आहे. इथून तुम्ही वरती माथेरानचा घाट सुरू होतो. इथून वरती गेलात तर डायरेक्ट माथेरान. आपण तिथे न जाता सरळ चाललो आहोत भिवपुरीच्या रस्त्याने. गाडीमध्ये जरा पेट्रोल भरून घेतो, कारण पुढे मग थांबायची गरज नाही पडणार. आता मेन आपण भिवपुरीमध्ये पोचत आहोत. माथेरान क्रॉस केलेलं आहे, आपण भिवपुरीमध्ये पोचलेलो आहोत. गाडी अजून काय थांबवली नाही मी जास्त, कंटिन्यू राईड चालूच आहे. डायरेक्ट रायगड हॉस्पिटलला गेल्यावरतीच थांबूया, तिथे थोडंसं काम आहे माझं, तिथे गेल्यावरतीच गाडी स्टॉप करतो, कारण गाडी पण खूप गरम झाली आपली आणि उन्हाळा तर खूपच चालू आहे.
इथे सावलीत थांबलो जरासं, पूर्ण पॅक झालं, एकदम रोबोटसारखं वाटतोय. मित्रांनो, आता रायगड हॉस्पिटलला आलेलं आहे, तर आपण आतमध्ये टर्न घेऊया. ते गाडी लावून थोडंसं काम आहे ते करूया आपण. आतमध्ये एंट्री मारत आहोत रायगड हॉस्पिटलला. खूप छान असं बनवलेलं आहे. चला आतमध्ये जाऊन गाडी लावून छोटंसं काम करून घेऊया. मित्रांनो, रायगड हॉस्पिटलला पोचलेलो आहोत. खूप ऊन होतं पूर्ण. बघा मी कशा प्रकारे पॅक झालो आहे, पूर्ण गॉगल बिगल लावून. कोणी बघेल तर हसेल मला. काम करून घेतो आणि त्यानंतर आपण पुढे निघूया. चला मित्रांनो, असे फाटक लागले ना, पहिल्यांदा सावलीची जागा शोधा, सावलीमध्ये उभे राहा. जोपर्यंत ट्रेन क्रॉस होत नाही तोपर्यंत सावलीत उभे राहा. <laughs> आता ट्रेन पण आलेली आहे, तर ट्रेन क्रॉस झाली, फाटक उघडलं का पुढे गेल्यावरती लगेच ते साईबाबा मंदिर आहे, तिथे जाऊन आपण दर्शन घेऊया. चला, आता ट्रेनही गेलेली आहे, तर फाटक ओपन झालं की फटाफट आपण निघूया पुढे जायला. चला मित्रांनो, फाटक क्रॉस केल्यावर हे चिंचवली गाव आहे. इथूनच आतमध्ये साईबाबा मंदिर आहे, एकदम स्टेशनला लागूनच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊया आणि आपण आता निघूया पुढे. हे चिंचवली गावातलं चौक बाजूचाच रस्ता आहे, इथून आपल्याला पुढे जायचं आहे. मित्रांनो, फायनली आपण साईबाबा मंदिरजवळ आलेलो आहोत. गाडी लावूया आणि आतमध्ये दर्शन घेऊया. हा रोड कडावला जात आहे आणि हे साईबाबा मंदिर आहे इथलं. गाडी लावलेली आहे, चला आपण आता आतमध्ये जाऊया. मित्रांनो, या ठिकाणी मंदिराचं ऑफिसही आहे आणि बाजूलाच हे मंदिरही आहे आणि जागाही खूप छान आहे आजूबाजूला. ते इव्हिनिंगला तर खूप शांत वाटेल, खूपच भारी आहे मंदिर. तुम्ही नक्की या या ठिकाणी. चला आपण आतमध्ये जाऊनही बघूया. मित्रांनो, साईबाबा जेव्हा देहरूपी होते त्याच वेळेस हे मंदिर बांधलं गेलं आहे. चला आतमध्ये जाऊन बघूया आपण.
मित्रांनो, या ठिकाणी बसलो आहे, खूप शांतता आहे, खूप शांतता आहे. असं काम करून आल्यानंतर ना थोडंसं सुकून भेटलं आपल्याला, ते खूप महत्त्वाचं असतं. मित्रांनो, आपण आलो आहोत या ठिकाणी भिवपुरीमध्ये. साईबाबांचं जे मंदिर आहे भिवपुरीतलं, खूप प्रसिद्ध असं मंदिर आहे, ते पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहोत. तुम्ही माझ्या मागे पाहू शकता, हे भिवपुरीतलं खूप सुप्रसिद्ध असं मंदिर आहे साईबाबांचं. आणि म्हटलं आता की हे सर्वात जुनं आणि सर्वात पहिलं साईबाबांचं मंदिर या ठिकाणी आहे भिवपुरीला. तर चला, मी तुम्हाला दर्शन घडवतो. मित्रांनो, इथे बसून खरंच खूप शांत वाटते. असं तुम्ही कुठे कामात असाल, असं मंदिर दिसेल किंवा शांततेचं ठिकाण असेल तर त्या ठिकाणी नक्की बसा तुम्ही, मन प्रसन्न नक्की होईल, थोडा स्ट्रेस कमी होतो. आणि आता आपण खरंच इथे थोडं स्ट्रेसमुक्त झालेलो आहोत. आता आपण पुढच्या प्रवासाला निघूया. छोटंसं डॅम आहे, आपल्याला भुतिवली डॅम बघायला जायचं आहे. चला, आपण निघत आहोत पुढे आता.
पुन्हा एकदा आपण आता भिवपुरीच्या रस्त्यावर आलेलो आहोत आणि आता टर्न घेऊया आपण वडवली गावात. त्या ठिकाणीच आहे भूतिवली डॅम. चला, खूप मजा येणार आहे भूतिवली डॅम बघायला. वेगळाच ॲडव्हेंचर चालू झालेला आहे आपला. थोडं रेती खूप आहे या ठिकाणी, हळूहळू गाड्या चालवा. शक्यतो हा टेम्पोसाठीच बनवलेला आहे, ट्रक वगैरे जातात तिथून. खूप मजा येणार आहे भूतिवली गावात मित्रांनो. वेगळ्याच प्रकारची राईड आहे. खाली ते वेगळे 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 फार्म हाऊस पण खूप आहेत. गाडी स्लिप होण्याचे खूप चान्सेस असतात या ठिकाणी. हळू गाडी चालवा. माझ्यासाठी तर खूप मोठं हे हे काय बोलतात त्याला, वेगळाच एक्सपिरियन्स आहे. एक हाताने गाडी चालवणं आणि एक हाताने मोबाईल पकडून शूटिंग करणं, वाह, वेगळीच मजा येते. आणि मित्रांनो, आता गावात आलेलो आहोत आपण पाठीमागच्या साईडला. बघू, इथून पण डॅमला जायला रस्ता आहे. तर आपण एकदम खेडेगावात आतमध्ये एंट्री मारूया. कडक ऊन आहे एकदम चारी साईडला आणि समोर माथेरानही तुम्ही पाहू शकता. माथेरानवरनं खूप भारी दिसतो हा डॅम. चला, आतमध्ये जाऊन बघूया आपण. मित्रांनो, एक गाव आलेलं आहे आपल्याला, खूप छान वाटतं इकडे. असं कोकणात आल्यासारखं फिलिंग होतं एकदम सेम. चारी साईडला बागा आहेत, थोडंसं पाणी पण आहे. वाह, सुपर. पावसाळ्यात तर नजाराच वेगळा असतो इकडचा. आणि आता ऊन आहे तरी पण एवढं भारी वाटतंय ना. समोर माथेरानचा नजारा वेगळ्याच प्रकारचा. इथे पण छोटंसं डॅम आहे, पाण्याची काही कमी नाही. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता महादेवांची मूर्ती होती. वाह, या ठिकाणी खूप छान बनवलेलं आहे. गावात प्रवेशद्वार, छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती क्रॉस केली. बघा कसं एकटंच चरतंय. चला, खूप ऊन आहे. विहीर पण मग खूप छान आहे इकडे. मित्रांनो, हे जे समोर बघता ना तुम्ही, हे माथेरानची डोंगर आहेत. माथेरानला वरती गेले ना तुम्ही की छोटे छोटे गावं दिसतील तुम्हाला या साईडचे. त्या साईडला डॅम आहे. मित्रांनो, मातीच्या रस्त्यावरनं गाडी चालवण्याची मजाच वेगळी आहे. फुल ॲडव्हेंचर फील येतो या गाडीवरती. आणि माझ्या पाठच्या साईडला डॅम आहे. हो, सुपर. त्या साईडला थोडंसं दरीसारखं आहे. मित्रांनो, पोचलोय आपण. समोरचा नजारा बघा तुम्ही, भयानक एकदम. मित्रांनो, समोर तुम्ही पाहू शकता अथांग असा पाली भुतिवलीचा डॅम. खूपच छान आहे. याला ढोम पण म्हटलं जातं. काम चालू आहे इथे. ते हे बांधतात, हे डॅमसारखं बनवतात तिथे. सर्व गाड्या वगैरे लागलेल्या आहेत. आता खाली उतरूनही बघूया आपण. चला, त्या साईडला जाऊया. मित्रांनो, मगाशी आपण त्या खालच्या गावात होतो आणि आता समोर तुम्ही डॅम बघा. ते भिंत बांधण्याचं काम चालू आहे डॅमला. थोड्याच दिवसात हे काम पूर्ण होईल. दरवाजे बांधतायत. खूप जबरदस्त डॅम आहे. पाणी पण खूप खोल वाटतंय. चला, आपण अजून जवळ जाण्याचा प्रयत्न करूया डॅमच्या. ओ, मित्रांनो, जबरदस्त मजा येते आणि गा- आपली गाडी पण भारी आहे, त्यामुळे एकदम एका हाताने ड्राईव्ह करतोय आणि एका हाताने कॅमेरा पकडला.
फायनली पोचलेलो आहोत लेह लडाख भिवपुरी येथे. आहे की नाही सेम भिवपुरीचा लेह लडाख.
मित्रांनो, डॅमचं काम चालू आहे. खूप खोल डॅम आहे. पण गाडी लावली अशी उन्हामध्ये, लगेच निघूया आपण. थोडंसं तुम्हाला डॅम दाखवतोय. इथे भिंत बांधायला घेतली आहे. खूपच छान डॅम आहे. तुम्ही जर भिवपुरीवरनं येत असाल तर भिवपुरीवरनं तिथे भिवपुरी आहे, तिथून पण तुम्हाला चालत रस्ता आहे. हे आपण आता या गावातनं असं फिरून या साईडनं आलेलो. वो खूपच खोल डॅम आहे मित्रांनो. खूप शांत वाटतं या ठिकाणी. चला, आपण जास्त वेळ नका थांबूया इकडे. मित्रांनो, जास्त प्रवास चालू करूया. हे डॅम तर दाखवून झालेलं आहे आणि ऊन खूप प्रचंड आहे. काहीतरी जाऊन पिऊया पहिला आणि नंतर व्लॉग एंड करूया. चला, खूप मोठा ट्रॅव्हल व्लॉग झाला आपला बदलापूरच्या बाहेरचा. असंच कामानिमित्त निघालेलो, बोललो आज व्लॉग पण बनवून टाकूया.
नुसता काम काम, कंटाळा आलेला. आता फिरत फिरत निघालेलो बाहेर. आता परतीचा प्रवास चालू झाला आहे. बदलापूरमध्ये पण पोचलो आहे आपण आता. आता इथे नीरा पिऊया आपल्या दादाकडे. नीरा पिऊन झाला की मग निघूया घरी जायला. कंटाळा आला आहे खूप आता. इथे दादाकडून थंड थंड गार नीरा घेतला आहे. नीरा मारूया आणि मग पुढे जाऊया आता.
मित्रांनो, नीरा पिऊन झालेला आहे, आता आपण निघतो. मित्रांनो, असंच कामानिमित्त गेलो होतो. या ठिकाणी आपण मंदिरही पाहिलं आणि डॅमवर पण गेलो. खूप मजा आली सोलो राईडला. असेच आपण वेगवेगळे राईडही करूया आपण. खूप मजा येते एकट्याला जायला. अं, पुन्हा एकदा भेटू एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.